मिरजेत गणेश मिरवणुकीत कार्यकर्त्याचा हृदयविकारानं मृत्यू, डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे मृत्यूची चर्चा. मिरज शहरात गणेशोत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान बाबासाहेब कलगुटगी, वयवर्ष 50, राहणार मुरुम या कार्यकर्त्याचा हृदयविकारानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. वडारगल्ली गणेश मंडळाच्या मिरवणुकीत ते ट्रॅक्टरवर बसून सहभागी झाले होते. रात्री 9च्या सुमारास बाजारपेठ परिसरात पोहोचल्यावर ते मोबाईलमध्ये मिरवणुकीचं चित्रीकरण करत होते. दरम्यान अचानक त्यांना हृदयविकाराचा धक्का बसला व ते कोसळले. तात्काळ रुग्णालयात दाखल केल्यावर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृताच्या कुटुंबियांनी त्यांना पूर्वीपासून हृदयविकाराचा त्रास असल्याचं सांगितले. मात्र मिरवणुकीतील डीजे व डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे त्यांच्या हृदयावर ताण येऊन मृत्यू झाला असावा, अशी चर्चा परिसरात रंगली आहे. पोलिसांनी मात्र या दाव्याला दुजोरा दिलेला नाही. या घटनेनं गणेशोत्सवात शोककळा पसरली आहे.